तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज होणारे फुरसुंगी मैदान होणार आहे की नाही, तर हेच update घेऊन व्हिडिओ घेऊन आलोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आज दिनांक सात जून दोन हजार चोवीस आज फुरसुंगी येथे भव्य दिव्य एक बैल एक आदत एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर येत्या दोन दिवस खूप सारा पाऊस पडत आहे, त्यामुळे सर्वांना प्रश्न पडला आहे की हे फुरसुंगी मैदान होणार की नाही. तर आत्ताच मैदान रिपोर्टर ह्या चॅनलवर आयोजकांची बाईट पडली आहे. त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं आहे की मैदान पूर्णपणे पळण्यासाठी योग्य आहे आणि हे मैदान शंभर टक्के होणार आहे. तर सर्व बैलमालकांनी व प्रेक्षकांनी उपस्थित राहावं हे विनंती. जर तुम्हाला ही बाईट बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ही बाईट बघू शकता. तर तुम्हाला update कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.